या सभाग बैठकीच्या निमित्ताने ताप्या व्यासपीठावर उपस्थित असलेले बँकेपासून विविध ग्रामपंचायती आणि सोसायटी पर्यंत काम करणारे माझे सगळे जीवा सहकारी वा सन्मानिय व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो प्रताप नांदा मी उभा राहिल्यानंतर सहज समोर बघितलं तर आपल्यापेक्षा बाहेर दुप्पट करते आजच्या या संवाद मेळाव्यामध्ये आपल्या सगळ्या सहकार्यांनी आपापल्या आपल्या भावना व्यक्त केल्या परंतु एका गोष्टीची कबुली निश्चितपणाने दिली की आपल्या संवाद मेळाव्यामध्ये बोलत असताना आपण टीका टिकली न करता आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात हा मात्र निश्चितपणाने मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली आणि माझी त्या बाबतीतली सूचना आहे असं सांगितलं ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका कार्यकर्त्यांची आहे राजकारण उभा केलं त्याची ही निवडणूक आहे किशोर पाटलांनी थोड्याशा आपल्या भावना परखडपणानं व्यक्त केल्या मी काय आहे हे आयुष्यामध्ये कधी सांगितलं नाही पण आज मात्र मला थोडस व्यक्त व्हावं लागेल म्हणून आपल्या पुढे माझ्या भावना व्यक्त करतो माझ्या वडिलांनी पंढरपूरला पहिला महाराष्ट्रातला एन्काउंटर केला ज्या पंढरपूरच्या पोलीस स्टेशन मध्ये तिथल्या पी त्या डोंबेंनी जाऊन शिबिगा केली आणि एका तासाच्या त्यांनी बदली मागितली तिथं जायला कोण तयार नव्हतं पडलानी ते आव्हान स्वीकारलं त्याच्यावर प्रत्येक मोठा हल्ला झाला त्यांनी फायरिंग केला आणि त्या ठिकाणी पहिला एन्काउंटर माझ्या वाटलांनी केला त्या त्यांच्याकडून किमान बिसेंट मर्डर झालेले होते आणि त्यांनी चितेवर सत्ता घेतल्या होत्या की मी पुढचा आरके पाटलांचा वंश वाढू देणार नाही आणि अगदी परमेश्वरांना मला जन्माला घालताना आईच्या जिगर दिलेले जिगर ज्याचे वीस वीस मर्डर झाले अशाला संजय पाटील नमला ना नाही तुम्हाला आज सांगतो माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले अनेक वेळा पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भिवून वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही कालांतरानं ना वाईटाच वाईट होत त्यांची जी, जी काही परिस्थिती व्हायची ती झाली हिंदू मुस्लिम दंगल झाले पतंगराव कदम पालकपत्री होते गणपतीच्या मूर्त्या फुटल्या जाती धर्मामध्ये द्वेष उभारून आला या सगळ्या परिस्थितीमध्ये ती शांत करण्यासाठी हा संजय पटली तर कर्फ्यू होता सांगलीमध्ये मिरजेमध्ये मी मिरजेला गेलो संभाजीराव वि गुरुजींना विडे गुरुजींना घेऊन गेलो त्याला तिकडं सोडलं आणि ती दरम्यान शांत हो यामध्ये समाजाचं मोठं नुकसान आहे आपल्या तालुक्यामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो चोवीस ठिकाणी मित्र छापू नका त्या माणसाला मी सांगितलं मुलं भावना झाली होती त्या समाजाची माफी मागितली मुस्लिम समाजाची आणि यांच्यावरची नावं केसीस घालू नका ही त्या ठिकाणची कुठलीही नाव निष्पन्न झालेली नाही तो संजय पाटील अरे पदावर गेल्यानंतर मला एसपीचा फोन आला तुमचा बॉडीगार्ड ठेवायचा मी म्हटलं मला गरज नाही माझ्या जीवाचं रक्षण करायला माझी काही ओपच्या असणाऱ्या नेते मंडळींना तलपती पदावर खाली उतरल्यावर सांगितलं माझ्या नादाला लागू नकोस उजळलेलं सुद्धा बघू <पत्तिति> किशोर बोलता बोलता आपण म्हणाला की प्रभा काळजी करता का महिन्या दोन दो महिन्यापूर्वी मी सांगितलं ज्या लोकांनी मला उभं केलं त्यांची अवेलना करणार नाही हे राजकारण त्यांनी उभं केलं सपलं तरी या लोकांची इमानदारी राहणार कुणाची करावा लागला कुठल्याही पक्षाची करावा लागला तर तो संजय पाटील करणार टाकून देतो मला भिकेर कशाची नाही सत्तेत असताना कुणाशी जुळलं फक्त मी निधीनं वागलो न्यायानं वागलो भ्रष्टाचार लांब नाही मॅच्युरिटी नावाचा भाग येतो अनुभवानं समाजाचं हित करावं म्हणून थोडीशी सामंजस्याची भूमिका निश्चितपणानं घेतली तर याचा अर्थ आपल्यातलं काही संपलंय आणि आपल्यातलं काही कमी झालंय असं नाही माझं वय एकसष्ट आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो छत्तीस वर्षानंतर व्यायाम चालू केला आणि दीडशे सपाट्या मारत होता <tinyan> ना मला ब्लड प्रेशर ना मला हार्टचा त्रास ना डायबिटीस ना माझं हे दुखत आहे काही वांगण अजून तुमच्या आशीर्वादानं लय कक्करीत <tinyan> आहे जी निवडणूक कार्यकर्त्यांची आहे जिल्हा परिषद असतील नगरपालिका असतील महानगरपालिका असतील पंचायत समिती असतील थे त्याच्यामध्ये तन मन धन अर्पण सगळं करून संजय पाटील तुमच्या बरोबरच हा विश्वास तुम्हाला येतो पक्ष चिन्ह सत्ता पैसा संस्था काही नसताना आपण संघर्ष केला आता तर तुमचं एवढं मोठं बळ आहे एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या विधानसभेला आम्हाला डॉक्टर भाऊ डॉक्टर भाऊ आबा आपला पराभव झाला सत्त्याण्णव साली जिल्हा परिषद लागली आज सांगतो अवधाडे नाव आधाडे नावाच्याकडे तहसीलदार तहसीलदारांच्याकडे मार्केट कमिटीला बिलविरोध केलं म्हणून मी नागाने अर्ज दिला आणि दोन ठिकाणी नाव असता कामा नये असा आदेश होता मी तासगावतलं नाव कमी करा कारण संघर्ष आपणाला करायचा त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी सांगितलं मार्केट कमिटीला कॉम्प्रोमाइज करूया मी आदाकडे अर्ज दिला पण नीतीच्या मनात वेगळं होत तुम्ही सगळ्यांनी शक्ती दिली आणि संजय पाटील त्या संघर्षांना उभा केला तो आमदार विधान परिषदेवर गेला त्याला खासदार केलं आणि आजही कुठलं पद मला वाटतं इंद्रजीत म्हणाला की आजही कुठलं पद नसलं तरी संजय काका बोलतोय म्हटल्यानंतर अजून कुठल्या अधिकारी वेगळ्या पद्धतीनं वाढण्याचा प्रयत्न करत नाही ती तुमची शक्ती पाठीची म्हणून हे करत मला सांगायचा सा नक्की तो अर्थ आहे की त्यावेळी सत्त्याण्णव साली आपण एक चिचरी गाव काढला आणि पूर्व भागातल्या जिल्हा परिषदेला जो जिल्हा परिषदला आपण फरकाने अपक्ष उभा राहिलो त्याच्या आधी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो होतो प्रचंड मोठा संघर्ष केला आणि शंकरराव चव्हाणांनी प्रधानमंत्र्यांपर्यंत तक्रारी करून आपल्याला ते पद दिलं होतं दोन महिन्याच्या आत या तालुक्यातल्या जनतेसाठी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद सोडलं आणि विकास आघाडीच्या माध्यमातून आपण सुनील भाऊ माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार मताच जिल्हा परिषद मध्ये अंतर राहिलं जे पन्नास हजाराचं होत ते पाच हजारावर आलं नव्याण्णव साली इलेक्शन केली बत्तीसशे मतावर सोळाशे मताचा फरक राहिला दोन हजार दो चार साली चव्वेचाळीसशे मताचा फरक राहिला आताचा फरक का कशासाठी कुणी केला कुणावर आक्षेप आहे मागाश्या रमेश कोळेकर त्यांच्या आई सरपंच आहेत आरेवाटीच्या विरोबा देवस्थानाचं गाव आहे ते सांगितलं आम्ही पुजारी ज्या कवठे तालुक्यामध्ये धनगरपट्ट्यातील जी गाव आहे त्या गावाला जाणारा टेंबू योजनेचं मानुरगड मध्ये किती वर्ष काम पेंटिंग पडलं होतं मानुरगडचा बोकडा पार झाला बांदोरगरच्या भोवद्याचा पास करून त्या असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दर देऊन ती कामं करायला लावून आणि आपण पहिल्यांदा आणलं ते नागदच्या ओढ्यात आणलं बरोबर आहे का कधी सोशल मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा आमच्याकडच्या काही बाबी असतील ले इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल कधी सांगितलं नाही की मी हे केलं मी गेलो म्हणेल तर त्या दिवशी मला गर्व आला दर्प आला लहानपण आला तो येता काम ना कामा नाही या लोकांनी मला हे बळ दिले त्यांच्यासाठी काम करणं माझं कर्तव्य आहे ते समजून घेतलं प्रबोध आपण तू म्हणालास एकदा नव्हे हजार वेळा लोकांनी सांगितलं की आपण केलेल्या कामाची नारळ दुसरी वाढवत आहेत मी माझं कर्तव्य मानलं की हे काम मला लोकांनी खासदार केलं मला राज्यात ते मुख्यमंत्री असतील मंत्री असतील मला मदत करताय तालुक्याच्या विकासासाठी ते आपलं कर्तव्य म्हणून ना। केलं काय नॅशनल हायवेची कामं झाली ताकारी टेम्पू पैशा सात सात आठ आठ हजार कोटीच्या आपण या सगळ्या भूमिका घेतल्या आणि त्याला मान्यता घेतली पैसे आणले राज्यापुढे अडचण होती केंद्रात पैसे आणले दोन हजार एक्क्याण्णव कोटी पहिल्यांदा वैशाला आणते जत पर्यंत पाणी नेलं त्याच्या आधी काही मंडळींनी निश्चित काम केलं ते के नाकारत नाही पण योजना पूर्णत्वाला नेताना ज्या काय अनुशेषाच्या बाबी होत्या त्या अडचणीच्या होत्या त्याला मार्ग काढले देवेंद्र फडणवीसांनी मला कृष्णा खोऱ्याचंही उपाध्यक्ष दिलं होतं दोन्ही गोष्टीचा समन्वय ठेवला वरून पैसे आणले आणि या सगळ्या बाबी पूर्ण केल्या त्याचा अभिमान माझ्या मनात आजकालची परिस्थिती आपण पाहतो कोण कोणावर बोलतोय काय चाललंय काय ह्या सगळ्या अवस्थेमध्ये माझ्यासारख्या मनाची पण मी तुम्हाला आज शब्द देतो तुम्ही जे म्हणताय ना तुम्हाला पक्ष मानून आम्ही काम करतोय तुम्ही म्हणाल ते धोरण मी आज तुम्हाला शब्द देतो कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे कार्यकर्ता तो तो काम करून नाहीतर आपली विकास आघाडी आहे अहो आघाडी कधी आपण काढली किती वर्षापूर्वी मग अशी एक जाधव इथं बसले होते बैलपुरी असणार आपला तासगावचा गावडे कुठं आहे तेव्हा तो बिचारा बैलपुरी काम करत होता प्रत्येक मोर्चा हजार आहे आमच्या टोळक्याचे जाधव कुठे गेले आजारी माणूस आहे मुलगा मारला माने कुठे गेले आपले मित्री तुमचा जाधव कुठे गेले या सगळ्या बाबी आठवणारा आणि त्यांची आठवण ठेवणारा मी कार्यकर्ता आहे मला भय भीती कशाचीही नाही माझं कुणीही बिघडू शकत नाही मला खूप परमेश्वरानं तुमच्या प्रतीची जी तुमचं बळ आहे शक्ती आहे ती मला दिलेली आहे मला फिकीर नाही अहो जो जगण्या मरण्याला घाबरला नाही तो पुढाऱ्याला काय घाबरला ज्याला रस्त्यावर बसलेल्या कोंबड्या उठत नाहीत चिंता करू नका आणि पोराची चिंता अजिबात नाही त्याचे दक्ष घेऊन तो आला असेल त्याला क्लिअर लोकांसाठी आयुष्य घालवायचं मधल्या काळात त्याने एका गोष्टीचा उल्लेख केला कारखान्याच्या अडचणी होत्या कर्ज खूप झालं एवढ्या मोठ्या पदावर काम करत होतो हजारे कोटीची टेंडर या जिल्ह्यात आणली तर एका कॉन्ट्रॅक्टर सांगितलं ना की संजय पाटलाला पैसे दिले तर तांगे खाल्ले संजय पाटील जाईल का अशी आणि कमिशन खाऊन संजय पाटील मोठा होणार नाही व्यापार करेल धंदा करेल तर राजकारणात जाऊ धंदा केला नाही मला आपल्याला सांगायचं आहे की या सगळ्या भूमिका निश्चितपणानं आपण पार करू तुम्ही सगळी दुपारी दीड पावणे दोन वाजल्यापासून आलेली मंडळी आहात काही माणसं लघवीला उठली तरुण पोरं खुर्च्या जागा मिळायची नाही करून उठली नाही तुम्हाला एक शब्द देतो एक वचन देतो जो निर्णय आपल्याला करायचा त्यावेळी तुमच्याशी निश्चित पण आता निवडणुकीच्या तयारीला लागा तुम्ही पक्ष पार्टी चिन्ह झेंडाला इकडं बघू नका आपल्याला आपल्या पद्धतीनं पुढे जायचं आहे एवढं डोळ्यापुढे ठेवा कसलीही फिकीर आपल्याला नाही तुमच्यासाठी निश्चितपणानं तिथनं पुढचं आयुष्य ते जनतेसाठी आणि कार्यकर्त्यासाठी असेल ते अभिवाचन तुम्हाला द्यायला मी या ठिकाणी उभा आहे मला दहा वर्ष सत्ता दिली उद्या कोण होईल न होईल त्या बाबी नंतरच्या पण आता आपल्या मुळे एक प्रश्न आहे की कार्यकर्त्यांची लढाई आहे ती ताकदीनं करूया आता आरक्षण पडते आरक्षण पडले की आपण उमेदवार ठरवून कामाला लागूया एवढी आपल्याला विनंती करतो जेवायला सगळ्या मंडळींना विनंती आहे थोडा वेळ लागला पण जेवल्याशिवाय जाऊ नका आपल्या जीवाभावाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सहकार्याने पाच साडेपाच हजार लोकांचं जेवण केलेलं आहे जेवल्या तिला कुणीही जाऊ नका एक विनंती करतो आणि ठिकाणी थांबतो जय हिंद